नमस्कार मित्रांनो, मी आहो वैभव सावके. मी तुम्हाला सांगतो 7 दिवसात मी दूध आहे का नाही दुप्पट कसं वाढवलं. तर मी तुम्हाला आहे का नाही सविस्तरपणाने सांगतो या व्हिडिओमध्ये, तुम्ही सविस्तरपणाने ऐका. मित्रांनो, आहे का नाही आपण बरेच चुका करतो, म्हणजे मेहनत तर फार करतो पण एखादी चूक करतो आणि ते आपल्याला त्याचा रिझल्ट भेटत नाही. रिझल्ट भेटायसाठी तुम्ही काय काय केलं पाहिजे, मी तुम्हाला 3 टॉपिक सांगत आहोत. 3 टॉपिक आहे, तुम्ही सविस्तरपणाने ऐका. आपण आहे का नाही बराच आहे का नाही मेहनत करतो पण थोडीशी चुकानं आपलं दूध कमी होते. दूध कमी होते त्याच्यामुळे आहे का तसं कमी झालं नाही पाहिजे, आपला घाटा नाही झाला पाहिजे. त्याच्यासाठी मी तुम्हाला 3 टॉपिक सांगतो. तुम्ही 3 टॉपिक सविस्तरपणाने ऐका आणि तुमचं हे 100% दूध आहे का नाही वाढेल म्हणजे वाढेल, मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिला मुद्दा ते तुम्हाला सांगतो मित्रांनो, पाणी आणि स्वच्छता. आपल्या तुम्ही 3 टाईम पाणी पाजा, 3 टाईम पाणी स्वच्छ पाजा. 3 टाईम स्वच्छ पाणी पाजलं तर आहे का नाही हिवाळ्याचं कोमट पाणी पाजा आणि उन्हाळ्याचं आहे का नाही गार पाणी पाजा. हे गार पाणी पाजल्यानं आहे का नाही दुधाचा तुम्हाला सांगू का, दूध आहे का नाही 3 टाईम पाणी पाजल्यानं आहे का नाही दूध आहे का नाही वाढतं. याचं तुम्हाला सांगतो, हे झाला पहिला मुद्दा. आता मी तुम्हाला सांगतो दुसरा मुद्दा. मित्रांनो, पिठामध्ये आहे का नाही तुम्ही प्रोटीन वापरा. प्रोटीनमधलं तुम्हाला सांगू का, आपलं कापसाची सरकी वापरा. त्याच्यानंतर आहे का नाही गव्हाचा भुसा वापरा. त्याच्यानंतर तुम्ही सांगतो ते मिसळ करा, मिसळाच्या नंतर गूळ चारा. ते आहे का नाही सर्व तुम्ही आहे का नाही ते तुम्ही खाद्य खाऊ घाला. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, त्याच्यानं एवढं फरक पडते. हे तुम्ही आहे का नाही काही दिवस आहे का नाही म्हणजे 7 दिवस ते तुम्ही हे करा आणि तुमचा रिझल्ट येणार म्हणजे येणार. आता तुम्हाला सांगतो मी तिसरं टॉपिक. तिसरा टॉपिक मित्रांनो तुम्हाला सांगतो. मित्रांनो, तिसरा मुद्दा मी तुम्हाला सांगतो, दूध काढायची वेळ. एकाच वेळ तुम्ही आहे का नाही सकाळी ते दूध काढताना ते सकाळीचा टाइम टेबल बदलला नाही पाहिजे दुधाचा. त्याच वेळी दूध काढायचा, कधीच नाही बदलू नका. इकडे म्हणजे जास्त बी नका होऊ देऊ, कमी नका होऊ देऊ. ते वेळ आहे का नाही वेळच ठेवा आणि त्याला आहे का नाही दररोज तुम्ही हे करा आणि आहे का नाही तुमचा कोटा आहे चांगला चांगला ठेवा. बरोबर आहे का तेवढं? तर मित्रांनो, मी तुम्हाला हे 3 टॉपिक सांगितले ना तुम्हाला आहे का नाही ते पाणीचं, टायमिंगचा, खाण्याचा, हे परफेक्ट आहे, काहीच नाही उद्या. तुम्हाला सगळ्यात मेन सांगतो मी तुम्हाला मित्रांनो, आपला कोटा साफ ठेवा, त्याला साफ ठेवा, स्वच्छ म्हणजे कोरडा कोटा ठेवा, म्हणजे वल्ला नका ठेवू. तुम्ही जर वल्ल्या कोट्यावर जर राहायचं ना, गिधाड असलं ना तर म्हैस आहे का नाही बसत नाही. वायल्या ह्याच्यावर आहे का नाही लवकर बसते. आमच्या कोट्यातली बा आम्ही आहे का नाही संध्याकाळच्या म्हशी धुत नाही, सकाळच्या धुतो फक्त, नाही तर दुपारच्या. कारण की संध्याकाळी त्याला निवांत अन्न पचलं पाहिजे, याच्यासाठी बसून ते आहे का नाही खाते. आणि तुम्हाला आहे का नाही आपल्या जर खाण्याचं बिन प्रोटीन गिटीन जर द्यायचं असलं ना, तुम्ही आहे का नाही संध्याकाळचाच देता एक टाईम संध्याकाळी, कारण की संध्याकाळी त्याची झोप चांगली होते आणि गाबूल करते, त्याच्यानं ते मानते. तर दूध आहे का नाही तुमचं आहे का नाही जोरात वाढते. 7 दिवसात रिझल्ट नाही आला तर मला म्हणा. आणि मित्रांनो आहे का नाही जर तुम्हाला जर व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर मी शेतकरी मित्रांना शेअर करा, मदत करा, कारण की मदत करणं आमचं काम आहे. तुम्ही आहे का नाही लाईक शेअर करा, नवीन जर असाल सबस्क्राईब करा. आणि जय महाराष्ट्र. किती मिनिटं?